आपले सर्वांचे नेते आदरणीय दादांनी आजच अर्थमंत्री या नात्यानं राज्याचा अंतरिम सा अर्थसंकल्प सादर केलेला आहे राज्यातल्या आपल्या माता भगिनी आणि तरुण मुलींसाठी या अंतरिम अंतर अंतर् अर्थसंकल्पामध्ये महिला व बालविकास विभागासाठी आदरणीय दादांनी तीन हजार एकशे साठ कोटी रुपयांची भरघोस तरतूद केली आहे याचा मला आनंद आणि अभिमान आहे संकल्पाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण प्रत्येक जिल्ह्यात किमान एक महिला विविध शासकीय योजनांचा थेट अभियान थेट लाभ मिळणार आहे राज्यातल्या अंगणवाडी सेविकांनी मदतीसांना रिक्त भरण्याची कारवाई सुरू केलेली आहे कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी नागरी बाल विकास आहे त्यामुळं केवळ पारावतीकरांच नाही तर संपूर्ण नारी महाराष्ट्राच नारी आवाज अगदी बुलंद होणार आहे त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीतून महिला व बाल विकास विभागासाठी तीन टक्के निधून राखून ठेवण्याचा ही दादांनी केलेला आहे आज होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या आणि आपल्या घरातल्या सर्वच भगिनींना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे तुम्ही सुदृढ तर सगळं सुदृढ